हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे Durvankar fashion designs. तर बघा, सुंदर असा आपला ब्लाऊज पीस आहे. ह्या ब्लाऊज ब्लाऊजवरून मापे घेऊन आपल्याला ब्लाऊज कटिंग करायचं आहे. तर बघू शकता आपलं ब्लाऊज चौतीस साईजचं आहे. तर त्याची मापे घेऊन कसं कटिंग करायचं, अगदी माझी कटिंग करण्याची सगळ्यात सोपी पद्धत आहे. कधीच ब्लाऊज तुमचा बिघडणार नाही अशा पद्धतीने मापे घेतला तर बघा, इथं शोल्डरला टेप ठेवायचा, इथून स्ट्रेट ताणवून आपलं ब्लाऊज घ्यायचं आहे आणि ओढून घ्यायचं आहे. बघू शकता इथं किती आपली उंची आली, तेरा आली तर चौदा असं एक इंच एक्स्ट्रा मार्किंग घ्यायचं आहे. बघू शकता इथं आपला गळा किती आहे, साडेसात आहे. तर इथं मी आठ साडेआठ गळा आपण आपल्या आवडीनुसार घ्यायचा आहे मागचा गळा. बघू शकताय तुम्ही, मी पुढच्या बाजूचं माप घेत नाही, डायरेक्ट मागच्या बाजूचं माप घेऊन मी टाकते. बघा शोल्डर अशी आपली मोजून घ्यायची आहे, अगदी व्यवस्थित शोल्डर गळा व्यवस्थित ठेवायचा आहे. शोल्डर आपली साडेदहा आलेली आहे, बघू शकताय तुम्ही. पुढची उंची मी मोजत नाही, मागची उंची मोजते. मागच्या उंचीपेक्षा अर्धा इंच पुढची उंची जागे जादा घेते. हे बघ, ते काचपट्टी आहे, काचपट्टी पट्टू पट्टीकडून आपल्याला पुढच्या गळ्याचं माप घ्यायचं आहे. बघू शकता शोल्डरला असं टेप ठेवायचा आणि बटनापर्यंत पहिल्या आईपर्यंत घ्यायचं, एक्स्ट्रा अर्धा इंच शिलाई मार्जिन पकडायचं, असं आपलं पुढच्या गळ्याचं माप घ्यायचं आहे. बघू शकताय तुम्ही, मुंड्याचं माप असं घ्यायचं, पण मी मुंड्याचं माप कधी घेत नाही, जितके शोल्डर तितका मुंडा टाकतो. बघा बरोबर आहे तितका आणि एक्स्ट्रा अर्धा इंच शिलाई मार्जिन असं आपल्याला मुंड्याचं मागच्या माप घ्यायचं आहे. बघू शकताय तुम्ही. आता पूर्ण ब्लाऊज ओपन करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि बघा आपलं मधलं बोट आहे ते आपण इथं कटोरीचा टक्स आहे त्या टक्समध्ये मधलं मोठं बोट घालायचं आणि दोन नंबरच्या बटनापासून आपल्याला असं ब्लाऊज ओढून पूर्ण ह्या बटनापासून त्या काजापर्यंत असं पूर्ण ब्लाऊज आपलं बरोबर ओढत अगदी ताणून धरायचं आहे टेप आणि ब्लाऊज. <clears throat> आणि असं आपल्याला ब्लाऊजचं माप घ्यायचं आहे. माझी ब्लाऊजची माप घेण्याची पद्धत अशीच आहे. मी असंच अंगावरून ब्लाऊज सॉरी ब्लाऊजवरून माप घेऊन ब्लाऊजचं कटिंग करते. तर बघा माझी पद्धत तुम्हाला कशी वाटते. मी मापं कुठेही लक्ष लिहित बसत नाही, डायरेक्ट डोक्यात ठेवते. बघा पूर्ण किती आले, सदतीस. सदतीसमधनं तीन कमी केले चौतीस. चौतीसचा चौथा भाग किती येणार, साडेआठ प्लस दीड इंच शिलाई मार्जिन बरोबर दहा, म्हणजे आपली किती दहाची घडी आपली बरोबर येणार आहे. तर बघू शकताय तुम्ही, असं सोप्या पद्धतीने मी माप घेतलेलं आहे. आपली कमर कमर किती आहे हे आपल्याला फिटिंगच्या वेळी लागणार आहे, अठ्ठावीस कमर आहे. बघू शकताय तुम्ही. आता आपल्याला बाही बाही किती आपली तयार आहे ती मोजून घ्यायची. बघा साडेसात इंच आपली तयार आहे, प्लस पाऊण इंच शिलाई मार्जिन मी घेणार आहे. आणि इथं दंडगेर किती आहे, दंडगेर आपला पाच आहे, तो आहे तसाच फिटिंगच्या वेळेला आपल्याला बरोबर लागणार आहे. तर ह्या ब्लाऊजवरनं मापे घेऊन ब्लाऊजवरनं व्यवस्थित अशी मापे घेतलेली आहेत. ते मापे घेऊन पेपर पॅटर्न कसं काढायचं ते पण कटोरा आणि साईडचा पार्ट हे दोनच पॅटर्न काढणार आणि संपूर्ण ब्लाऊजचं अस्तरच्या ब्लाऊजचं कटिंग करणार. ते अगदी सोपी माझी पद्धत आहे, कुठंही वेळ जात नाही, अगदी कमी वेळेत सुंदर असं आपलं ब्लाऊजचं कटिंग होतं. आता तुम्ही बघू शकताय हे आपलं पेपर पॅटर्न आहे. तर बघू शकताय आपली छाती किती होती, <clears throat> चौतीस, चौतीसचा चौथा भाग किती येणार आहे साडेआठ आणि दीड इंच शिलाई मार्जिन दहा. तर आपल्याला घडी कितीची घ्यायची आहे दहाची. त्याच्या अगोदर आपल्याला कटोरी काढण्यासाठी दीड इंच एक्स्ट्रा मार्किंग घ्यायचं आहे आणि तिथून एक स्ट्रेट आपल्याला लाईन ओढून घ्यायची आहे. आणि ह्याच्यापासून पुढं आपल्याला दहा इंचाची घडी टाकायची. कुठली पण मापे टाकणार ह्या लाईनपासून आपल्याला पुढेच घ्यायचे आहेत. आता इथून आपली दहाची घडी येणार आहे, बघू शकताय तुम्ही. बघा शोल्डर आपली किती येणार आहे, साडेदहाचा निम्मा सव्वा पाच. तर इथून सव्वा पाच आपल्याला शोल्डर घ्यायचे. मुंडासुद्धा किती येणार, सव्वा पाचच येणार. मुंडासुद्धा किती घेतला आहे मी, सव्वा पाचच घेतलेला आहे. तर असा एक आपल्याला बॉक्स तयार करून घ्यायचा आहे, बघू शकताय तुम्ही. असा एक आपल्याला बॉक्स तयार करून घेतला. आता गळा रुंदी इथून किती घ्यायची आहे, गळा आपला छोटा आहे म्हणून इथं दोन इंच गळा रुंदी मी घेतलेली आहे. पुढचा गळा किती मी सहाच घेणार आहे, बघू शकताय. जर मागचा गळा डीप नेक असेल तर गळा रुंदी कमी घ्यायची. बघा तर आपली उंची किती आहे, किती आहे चौदा इंच पुढची आहे. मागची उंची किती साडेतेरा आपण घ्यायची आहे. तर बघा लाईन अशी स्ट्रेट मारून घेतलेली आहे. तर बघा कमरेकडच्या भागावर खालच्या साईडने दोन इंचावरती एक टिक मार्क करून घ्यायची आणि इकडं काच बटन पट्टीला खालच्या साईडनं अडीच इंचावरती क्रॉसपट्टीसाठी मार्किंग करून घेतलेलं आहे. तर बघा आपली छातीची घडी किती आहे पाच, त्याबरोबर पाच आपल्याला इथं मध्य करायचा आहे. बघा मध्यला पॉईंटला एक लाईन डॉट टाकून घ्यायचा मध्यावरती, बघू शकताय तुम्ही. आणि ह्या दोनपासून पाचपर्यंत स्ट्रेट लाईन आपल्याला ओढून घ्यायची आहे आणि इथून अशी इकडं तिरकी लाईन एक ओढून घ्यायची, बघू शकताय तुम्ही व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे. तर बघा आपला पुढला मुंड्याला मी फक्त अर्धा इंचावरती मुंड्याला आकार देऊन घेणार आहे. माझी आकार देण्याची पद्धत बघू शकता, असं डॉट डॉटनं मी असा फक्त अर्धा इंचाला पुढील मुंड्याला आकार देऊन घ्यायचा आणि मागच्या मुंड्याला पाऊण इंचावरती आकार देऊन घ्यायचा आहे, बघू शकताय तुम्ही. आता थोडासा गळ्याला इथून असा आकार द्यायचा, बघा अगदी सुंदर असा मी गोल गळ्याला पुढच्या साईडने आकार देऊन घेतला. ह्यासाठी मी थोडंसं पॅटर्न फिरवून घेतलेलं आहे. बघा आता परत आहे तसं व्यवस्थित असं ठेवून घ्यायचं. आता मध्य सेंटर जिथं खाली घेतला होता तिथून क्रॉ कमरेकडच्या बाजूला एक इंचावरती मार्किंग केलं, मुंड्याकडून इकडं असं तिरकं अडीच इंचावरती मार्किंग केलं आणि बाबा असा हा पॉईंट आणि हा पॉईंट असा आपल्याला जोडून घ्यायचा आहे. बघू शकताय. आणि इथून बघा असं बरोबर आपल्याला गळ्याला जोडून घ्यायचं आहे. बघू शकताय. थोडंसं आता मी डार्क करून घेते म्हणजे तुमच्या परफेक्ट असं लक्षात येईल. बघू शकताय तुम्ही. बघा असं थोडंसं डार्क केलं म्हणजे तुमच्या लक्षात येईल. बघा आणि इथून अर्धा इंच अशी ही लाईन आहे ना, ही तिरकी लाईन आपल्याला अशी ओढून घ्यायची आहे. बघू शकताय. बघा आणि ह्याचा बरोबर मध्य काढायचा, बरोबर मध्य पॉईंट काढायचा, त्या मध्यावरून खालच्या साईडला सव्वा इंचावरती एक लाईन ओढून घ्यायची आणि बघा हे दोन पॉईंट असे तिरके रेषेमध्ये आपल्याला जॉईन करून घ्यायचे. बघू शकताय तुम्ही. आणि हा सुद्धा आहे तसा पॉईंट घ्यायचा, इथं कुठेही आपल्याला वाढवायचा नाही आहे. बघा झाला आपला कटोरी तयार. अगदी सोपी पद्धत आहे, कुठंही जास्त तामझाम करायचं नाही. इकडं अर्धा इंच, इकडे एक इंच, इकडं अर्धा इंच असं कुठेही वाढवत बसायची गरज नाही. जसं आहे तसं आपल्याला व्यवस्थित असं सगळं कटिंग करून घ्यायचं आहे. बघू शकताय तुम्ही जसं आपण मार्किंग केलेलं आहे तसं व्यवस्थित संपूर्ण बरोबर मार्किंगवरूनच आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे. माझी पद्धत तुम्हाला आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला एक लाईक प्लीज करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. बघू शकताय अगदी सोपी पद्धत आहे. कुठल्याही मापाचं तुम्ही ब्लाऊज अशी पद्धत वापरून कटिंग करू शकताय. आता हे दोन पॅटर्न ठेवून पूर्ण अस्तरचं कटिंग आणि अस्तर ठेवून पूर्ण ब्लाऊजचं कटिंग मी कशी करते ते व्हिडिओ व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेलच. तर बघा जसं मार्किंग केले अगदी तसं परफेक्ट आपल्याला व्यवस्थित कटिंग करून घ्यायचं आहे. कुठेही मापे लिहून घ्या, मग ती लिहिलेली मापे परत चेक करा, परत बघा, परत ते टाका, असं कुठेही आपल्याला करायचं नाही आहे. असं डायरेक्ट आपण करू शकतो, जेणेकरून काय होईल आपला वेळ पण वाचेल आणि कमी वेळेत आपलं ब्लाऊजसुद्धा व्यवस्थित असं पूर्ण होईल. बघा सुंदर असं आपलं कटोरी ब्लाऊजचं पेपर पॅटर्न झालेलं आहे. आता इथं चौतीस साईज मी लिहून घेते. तुम्हाला हवे असेल तर तुम्ही सर्व मापेसुद्धा ह्याच्यावरती टाकू शकता, म्हणजे कटिंगच्या वेळेला तुमच्या प्रॉपर असं लक्षात येईल. तर बघा आता आपण सुरुवातीला अस्तरवरती पाठीतला भाग कटिंग करून घेऊया. किती साडेतेरा, साडेतेरावरती मी टिक मार्क करून घेतलेली आहे. उंची साडेतेरा घेतलेली आहे. डबल फोल्ड करून अस्तरचा कपडा घेतलेला आहे. बंद बाजू आपल्याकडे ठेवायची आहे. तर बघा अशी एक लाईन मारून मी घेते. आणि छातीची घडी आपली किती आहे दहाची, तर दहावरती असं आपल्याला टिक मार्क करून घ्यायचं आहे.
बघा ही लाईन अशी आपल्याला ओढून घ्यायची आहे, बघू शकताय तुम्ही. आता आपले शोल्डर किती आहे सव्वा पाच, मुंडा किती आहे सव्वा पाच, हे पण जसं आहे तसं घ्यायचं आहे, बघू शकताय तुम्ही. आणि अशा लाईन मारून करून घ्यायची. इथं सुद्धा गळा रुंदी आपली दोनच आहे. इथं गळा आपला किती आहे साडेसात, साडेआठ, आठ, तर इथं मी आठ घेतलेले म्हणून इथं गळा रुंदी मी दोनच घेतले. समजा गळा दहा साडेदहा असता तर मी गळा रुंदी पावणे दोन घेतली असती. जितका गळा डीप तितकी गळा रुंदी कमी आणि जितका गळा छोटा तितकी गळा रुंदी जास्त. हा फॉर्म्युला आपण नेहमी लक्षात ठेवायचा. बघा इथं मुंड्याला मी पाऊण इंचावरती व्यवस्थित असा आकार देऊन घेत आहे. कुठलाही आकार देताना अगोदर डॉट डॉटनेच द्यायचा आणि नंतर आपल्याला थोडासा डार्क करून घ्यायचा. बघा अशा पद्धतीने मुंड्याचं कटिंग केलं ना तर अजिबात मुंड्यात घोळ चून वगैरे अजिबात येणार नाही. आता बघा गळा बॅक गळा कसा कटिंग करायचा ते तुम्हाला दाखवते. अगोदर हे मार्किंग जसं केलेलं आहे अगदी तसं मार्किंगवरूनच बरोबर आपल्याला व्यवस्थित असं कटिंग करून घ्यायचं आहे. बघू शकताय तुम्ही, आहे असंच व्यवस्थित कटिंग करून घ्यायचं आहे. तर बघा तर इथं आपला हा गळा छोटा आहे म्हणून मी आतल्या साईडला फक्त अर्धा इंच वाढवून घेणार आहे आणि अशी तिरकी लाईन मारून घ्यायची आहे. बघा आणि असा थोडासा व्यवस्थित असा आपल्याला डीप गोलगळा देऊन घ्यायचा आहे. बघा किती सुंदर असा आपला गोलगळा आलेला आहे. आणि ज्या कस्टमरला जास्त पसरट गळा आवडतो ना त्यांच्यासाठी आपण एक इंच किंवा सव्वा इंच आतल्या बाजूला घेऊन गळा ड्रॉ करून घ्यायचा आहे. बघा अगदी सुंदर कमी वेळ झालेला आहे. हेच आपण पेपर पॅटर्न करत वेळ घालवतो आणि नंतर आपण ते पॅटर्न अस्तरवर ठेवून परत अस्तरचं पॅटर्न मेन फॅब्रिकवरती ठेवून त्यात परत आपला वेळ जातो आणि आपलं ब्लाऊज व्हायला वेळ लागतो. बघा आता इथं आपल्याला भाई काढून घ्यायची आहे. दुसरी स्टेप, भाईला मी चार पदरी घडी घालून घेतलेली आहे आणि बंद बाजू आपल्याकडे ठेवलेली आहे. मी नेहमी सांगते जितकी छातीची घडी असते, छातीचा चौथा भाग येतो तितकी ब्लाऊजचे टाकायचे. आपली बरोबर आलेली आहे. इथं भाईची उंची साडेसात आहे प्लस पाऊण इंच शिलाई मार्जिन मी सव्वा आठवरती टिक मार्क करून घेतलेली आहे. खुल्या बाजूकडून पावणे तीन ते तीन इंच वरच्या साईडनं कमी करायचं आणि अशी तिरकी लाईन ओढून घ्यायची. बघू शकताय तुम्ही ह्या तिरक्या लाईनचा व्यवस्थित असा मध्य सेंटर आपल्याला काढून घ्यायचा आहे आणि मध्य सेंटरवरून वरती अर्धा इंच आणि खाली अर्धा इंच आपल्याला असा बघा अशा पद्धतीने आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे. हा आपला पाठीमागील मुंड्याचा आकार झाला आणि ह्या आतल्या मुंड्याचा म्हणजे आतल्या बाहीचा आकार, थोडक्यात पुढच्या बाहीचा म्हटला तरी चालेल. देंडगिरी किती आहे पाच इंच प्लस दीड इंच शिलाई मार्जिन बघू शकताय. आणि अशा आपल्या दोन फिटिंगच्या लाईनी अशा व्यवस्थित मारून घ्यायच्या. हे आपल्या फिटिंगची लाईन झाली. बघा जसं व्यवस्थित आपण आखून घेतलेले अगदी बरोबर त्याच्यावरून आपल्याला अगदी व्यवस्थित असं कटिंग करून घ्यायचं आहे.
व्हिडिओ दिसत असेल तुम्हाला. ह्या पद्धतीने असं पूर्ण स्लीवचं व्यवस्थित कटिंग करून घ्यायचं आहे. बघा अगोदर पाठीमागच्या मुंड्याचा आकार घेतला, आता दोन पदर उचलले आणि आतल्या बाहीला आकार देऊन घेतला. बघू शकता हा आपल्या पुढच्या बाहीला आकार जोडायचा असतो, म्हणून हा फक्त दोन पदर उचलूनच आपल्याला आकार द्यायचो. ज्यांना आकार द्यायला जमत नाही त्यांनी बाही सुट्टी करूनच व्यवस्थित असा आकार द्यायचा आहे. बघू शकताय तुम्ही, तुम्हाला व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे. तर बघा आपलं आता बाहीचं कटिंग झालेलं आहे. अगोदर पाठीतला पार्ट, नंतर बाही आणि आता हा साईडचा पार्ट जसा आहे तसा स्ट्रेट आपल्याला ठेवून घ्यायचा आहे. कसा बसतो, कुठं कपडा ॲडजस्ट राहतो, कसा ॲडजस्ट होईल हे सगळं बघून आपल्याला व्यवस्थित ठेवून घ्यायचं आहे. अगदी स्ट्रेटमध्ये हा ठेवायचा आहे, कुठेही तिरका वगैरे असं कुठेही ठेवायचं नाही, पण कसा बसेल स्ट्रेट आपल्याला बघत असं व्यवस्थित हा ठेवून जसा आहे तसा अगदी व्यवस्थित ड्रॉ करायचा आहे. कुठेही हा भाग आपल्याला वाढवायचा नाही आहे, जसा आहे तसा व्यवस्थित असा आपल्याला ड्रॉ करून घ्यायचा आणि हा पॅटर्न आपल्याला स्टेटस ठेवायचा आहे. तर बघू शकताय अगदी काठावरून जसा आहे तसा मी फक्त व्यवस्थित असा ड्रॉ करून घेते. बघू शकताय तुम्ही पूर्ण बाजूने आहे तसा व्यवस्थित असा ड्रॉ करून घ्यायचा. बघा मी व्यवस्थित असा ड्रॉ केलेला आहे. आता कटोरीचा भाग आहे आपला तिरकाच ठेवायचा आहे. तिरक्या कपड्यात पट पॅटर्न आपला तिरका येईल असा व्यवस्थित ठेवायचा. कटोरी तिरका का ठेवायचा, आपला कटोरी बरोबर क्रॉसमध्ये असला ना तर बरोबर छातीला अगदी परफेक्ट बसतो, म्हणून कटोरी हा नेहमी आपला क्रॉसमध्येच ठेवायचा. जसा आहे तसा व्यवस्थित एकदम कडेनं व्यवस्थित घ्यायचा आणि खालच्या साईडने अर्धा इंच कटोरी नेहमी वाढवून घ्यायचा, कारण कट करताना आपण साईडला ठेवून कट करतो व जोडताना आपण दोन्ही पार्ट एकमेकावर ठेवून जोडतो, त्यामुळे कटोरा आपला अर्धा इंचाने कमी पडतो, म्हणून नेहमी कटोरा अर्धा इंचाने एक्स्ट्रा वाढवायचा. आता इथं आपली क्रॉसपट्टी अस्तरची एक बाजूला तीन इंच व एक बाजूला साडेतीन इंचाची, आपली छातीची घडी दहाची आहे तर आपण साडेनऊ इंचाची कटिंग करायची आहे. बघू शकताय तुम्ही. आणि अशी तिरकी लाईन मध्यापर्यंत तिरकी स्ट्रेट व मध्यानंतर तिरकी असं क्रॉसपट्टी आपल्याला काढून घ्यायची आहे. तर बघा आपलं हे पार्ट असे व्यवस्थित ड्रॉ करून झालेले आहेत, अगदी तसे परफेक्ट आपल्याला कटिंग करायचं आहे. इथं कुठेही आपण कपडा फिरवायचा नाही आहे, पण मी कपडा फिरवते आहे. तुम्ही कपडा फिरवताना व्यवस्थित काळजी घ्यायची. जे नवीन मेंबर कोण आहेत त्यांनी उठून स्वतः फिरायचं, पण पॅटर्न किंवा कपडा कुठेही फिराय फिरायचं नाही. बघा असे दोन्ही पार्ट वेगवेगळे होतात, म्हणून कपडा न फिरवता आपल्याला व्यवस्थित असं स्वतः उठून फिरायचं आणि पॅटर्न कट करून घ्यायचे आहेत. बरोबर मार्किंग केलेलं आहे, त्या बरोबर मार्किंगवरूनच आपल्याला कटिंग करायचं आहे. कुठेही आतल्या बाजूला किंवा कुठेही बाहेरल्या बाजूला जादाचं कटिंग करायचं नाही आहे. बघू शकताय आता आपला हा कटोरा व्यवस्थित आहे असा मी कटिंग करून घेते. कटोरा फक्त खालच्या बाजूने अर्धा इंच वाढवायचा आहे, हे लक्षात असू द्या. बघू शकताय तुम्ही माझी अगदी कटोरी ब्लाऊज कटिंग करण्याची परफेक्ट पद्धत आहे आणि मला वाटतं ही सहज अगदी सोपी आणि सगळ्यांना जमेल अशी आहे. कमीत कमी वेळेत कटोरीचं ब्लाऊज कसं कटिंग करायचं ते मी डिटेल ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलेलं आहे. बघा आता इथं आहे अशी क्रॉसपट्टी आपल्याला कटिंग करायची आणि जे गळ्याचा मागील गळ्याचा जो भाग कटिंग झालेला आहे ती काचपट्टी एक्स्ट्राची मी बटिंग पट्टी कट करणार आहे आणि पाटीतली पट्टी ही मी डायरेक्ट कपडा फोल्ड करूनच टाकणार आहे, त्यामुळे पाटीतली पट्टी आपल्याला काढायची गरज नाही आहे. तर बघू शकताय ही आपली पाटीतली पट्टी आहे, सॉरी बटन पट्टी आहे. बघू शकताय ही आपली काचपट्टी आणि डायरेक्ट पाटीतली पट्टी मी डायरेक्टच कटिंग करून घेणार आहे. तर बघा आपलं मेन फॅब्रिक आता व्यवस्थित असं उलट्या बाजूने पसरून घ्यायचं आहे. बघू शकताय तुम्ही मी असं व्यवस्थित पसरून घेतलेलं आहे. आपली जी खालची बाहीची डिझाईनची बाजू असते तिकडे व्यवस्थित असं आपल्याला बाही ठेवून घ्यायची आहे. बघा एक साईडला पाटीतला भाग ठेवून घ्यायचा आहे, डिझाईनकडच्या साईडला बाही ठेवून घ्यायची. बघा इथं असं इकडे कपडा एक्स्ट्रा आला, इथं आपल्याला क्रॉसपट्टी ठेवून घ्यायची आहे. बघू शकताय तुम्ही. आता इथं आपल्याला कटोरा ठेवायचा, सॉरी कटोरा क्रॉसमध्ये ठेवायची गरज नाही, जसा आहे तसा व्यवस्थित आपल्याला कटोरी ठेवून घ्यायची आहे. बघा असे पार्ट सगळे जसं ॲडजस्ट होतील तसे व्यवस्थित ठेवायचे. सगळे पार्ट साईडनं फक्त अर्धा इंच मार्किंग ठेवून पूर्ण बाजूने आपल्याला आहे तसे व्यवस्थित कटिंग करून घ्यायचं आहे. बघू शकताय तुम्ही. बघा सगळे भाग व्यवस्थित ठेवून घेतलेले आहेत, जसं आहे तसे व्यवस्थित असं मार्किंग करून आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे. बरोबर आहे तसं आपल्याला ठेवायचं आहे. माझी पद्धत कशी वाटली? माझी पद्धत आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा. बघू शकताय तुम्ही माझी कटिंगची किती सोपी पद्धत आहे आणि अगदी सहज कोणालाही जमेल इतकी सोपी आहे. बघू शकताय तुम्ही. आणि आता आपली बाही बघा, बाही थोडीशी खाली गेली, थोडीशी वरती ओढून घेते आणि फक्त अर्धा इंच एक्स्ट्रा मार्किंग ठेवून आपल्याला बाही कट करून घ्यायची आहे, बघू शकताय. बघा आता हे बाहीचे दोन पार्ट आहेत ते मी वेगवेगळे करून घेते. आता बरोबर उलट्या बाजूला व्यवस्थित असं मी टिकमार्क करून घेत आहे आणि ते व्यवस्थित असे पॅटर्न ठेवून घेतलेले आहेत. बघा क्रॉसपट्टीला खालच्या बाजूला असं टिकमार्क करायचं आहे जेणेकरून आपली क्रॉसपट्टी ओळखेल. बघा पाठीतल्या भागाला सुद्धा टिकमार्क करून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित सगळे पॅटर्न एकमेकावरती व्यवस्थित ठेवून घ्यायचे आहेत, बघू शकताय तुम्ही. बघा आता इथं आपल्याला एक इंचाची फक्त पुढच्या भागासाठी पाठीतला भाग आपण उलटवून घ्यायचा आहे. अस्तर मेन फॅब्रिकला उलटवून गळा स्टिच करून घ्यायचा आहे. इथं फक्त तिरक्या कपड्यामध्ये एक इंचाची मी पुढच्या भागासाठी क्रॉसपट्टी कट करून घेणार आहे, बघू शकताय तुम्ही. तुम्हाला कळत नसेल तर तुम्ही टेपने मापूनसुद्धा मोजूनसुद्धा घेऊ शकता. तर चला असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल अगदी.